हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. बोलायचं आहे?
नाही.
तर आज शनिवार आहे आणि रोनितच्या शाळेत त्याची पॅरेंट्स मीटिंग आहे, म्हणजे ओपन हाऊस आहे. तर आता तिथं चाललो आहे. तर चहा आणि खारीक खाल्ली आहे, नाश्ता म्हणून चहा वगैरे पिला आहे. तर खरं टायमिंग त्याचा साडे दहाचा आहे याचा, पण आम्ही लवकर जातो साडेनऊ वाजताच, कारण ना साडे दहाला गेलं ना तर तिथं साडेआठ साडेनऊचे पण सगळे साडे दहाला येऊनच बसतात, त्यामुळे आम्ही लवकरच जातो आहे. तर चला जाऊ ओपन हाऊसला.
पण ते एंट्री नाही करू देणार ना.
नाही, असं नाही आहे ते. चल. अरे बघ, आज मस्त दोन जास्वंदाची फुलं आली, आज दोन दोन आली.
दे मग एक तोड देवाला.
आज मस्त दोन जास्वंदाची फुलं आहे. पाणी घाला हो, ते झाड बघा कसं झालंय.
ए बाळा, पाणी घालूनच येता येते तू नको.
थांब थांब थांब, एक एक तोडू का?
तो हो बरा.
खरं मला आवडत नाही तोडायला, पण ठीक आहे, चल देवाला हो एक, दोघं तोडते,
अरे तो का
देवाला वाहून देऊ मग.
किती छान वाटतंय.
ये क्या रंग लाई.
म- मम्मा अं, देवा.
हम्म. देवाला फुलं व्हायली छान, पण ते लाल कापडमध्ये लाल फुलं, गुलाबी फुले खरं ते दिसत नाही एवढं. ठीक आहे.
मम्मा आणि अं, महाराज कोणतं देवाचं?
हम्म, बोल ना बाळा. कोणते महाराज?
देवाचं.
चल.
काय बोलतोय कळत नाही, जाऊ दे.
हे पण देऊन टाक.
आणि नाही ते करायचं बाकी. काल साडी आलेली होती पिको फॉलला, तर आज ती द्यायची, कारण त्यांना आजच घालायची. तर आता जाता जाता ती साडी पण देऊन देते, म्हणजे जर उशीर वगैरे झाला तर प्रॉब्लेम नको व्हायला.
चाय उतरू शकते, काही बी होतं रिअल.
आज पप्पा आणि पण अं, काल काय झालेलं सांगू? काय बोलतात?
मी ठेवू का?
एक दिवस राहू दिला काढून.
ए घे रे बाळा, घे.
का काढून टाकली? माळा राहू द्यायची होती ना. बघ आपल्या टू व्हीलरची आहे.
अरे माझं सायकल लागते थांबवायची.
थांबवायची कसं काय?
चालवायचं तर ती टायर मध्ये येऊन थांबून द्यायची.
मग असं वर करायची ना तिला थोडीशी.
वर केलं तरी मी खाली येऊन जायची.
बरं ठीक आहे, चल
म्हणून मी मला
बैस. बघू आता टीचर काय म्हणते तुझ्याबद्दल, काय काय सांगते. कोण पडलं? त्याने अचानक डोअर ओपन केलं का?
अच्छा, उलट्या साईडने आला तो म्हणून पडलं ते. बघू आता टीचर काय म्हणते तुझी, किती कंप्लेंट करते, अभ्यास करतो का नाही? हां,
करते चांगल्यापैकी.
करतो चांगल्यापैकी. बघू आता टीचर काय सांगते तर.
Twenty three
twenty three झाले.
days present ninety four out of ninety eight. बाबा आयला
काय किती प्रेझेंट आहे मी?
भरपूर आहे तू नाईन.
कसं काय? आता शाळेतनं घरी आलो आहे, झाली मीटिंग वगैरे. ठीक आहे, हिंदीतच जरा प्रॉब्लेम आहे आमचा, बाकी इंग्लिश ई व्ही एस okay सगळं, मॅथ तर ओकेच आहे. हिंदीचा फक्त प्रॉब्लेम आहे, काना मात्रा विलांटी काही माहीत नाही.
ईव्हीएस मध्ये फक्त दोन रॉंग झाले,
हम्म, तर
पण मॅथ्स मध्ये तर मी टॉपच करून दिलं,
मॅथच सगळं.
टॉप केलंय.
हम्म, चांगली गोष्ट आहे मॅथ्स. तर झाली मीटिंग, आता घरी आलो आहे आणि आता डेंटिस्टकडं जायचं आहे. वन मंथ झाला आहे खालची क्लिप लावून, आता त्यांनी बोलवलं आहे. तर खरं तर दोन तारखेचंच होतं, पण दसरा होता आणि दसऱ्याच्या दिवशी दुकान सॉरी दवाखाना बंद पण असेल डेंटिस्टचा, म्हणून मग आज आज जायचा, म्हणजे आज पण ठरवलं नव्हतं, शाळेत गेलो होतो पण फाईल नेली नव्हती, नाहीतर तिकडनं परस्पर गेलो असतो. आणि दहा वाजले होते, ह डेंटिस्टचं दवाखाना ओपन असेल नसेल, म्हणून मग घरी आलो. आता रोनित चेंज करतोय, <laughs> चेंज करेल आणि मग फाईल घेऊन जाईल. आता जेवणाचं बघते काय करायचं आणि मग थोडंफार खाऊन जाऊ. डायरेक्ट खाली काय बसला बाळा, खाली काय बसला डायरेक्ट? ड्रेस चेंज केला आहे रोनितचा,
अरे असं काय वास येत आहे
पुसलं असेल त्याने, नाही पण अजून पुसलं नाही, नाही पुसलं नाही अजून.
असं सगळं एवढं सुगंधित.
चेंज केलं आहे आता रोनितने आणि आम्ही चाललो आहे. अजून काहीच खाल्लं नाही आहे, बाहेरच बघू काहीतरी छोटं मोठं, कारण अकराची अपॉइंटमेंट आहे आणि आता साडे दहा वाजले. तर आता चाललो आहे डेंटिस्टकडे आणि मग तिकडनं बघू काय करायचं पुढे. तोंडात नको बोटं घालू. तोंडात स्लिप चाहिए मुझे और पेन चाहिए.
नाही ना असं.
झालं आहे, क्लिप चेंज करून झालं आहे. पण मला असं वाटलं वन इयरमध्ये सगळं कंप्लीट होऊन जाईल, पण वन इयर नाही, वन हाफ इयर लागेल जवळजवळ. अजून त्यांनी सांगितलं पंधरा व्हिजिट अजून यायचं आहे. आणि आज खूप त्रास झाला. त्यांनी खालचे जे दात आहे ना खूप ताणले. हा एक दात आतमध्ये आहे ना, तर तो बाहेर काढण्यासाठी त्यांनी त्याला जरा ताण दिला, प्रेशर दिला.
मग आणि तुझा एक दात ना नॉर्मल असा होता ना, तो थोडं तुटून गेला.
नाही रे. तर झालं आहे आता दातांचं पण ब्रेसेस. आता नेक्स्ट मंथ.
मग इकडं असं डायरेक्ट नाहीये का?
चल. डेंटिस्टचं काम जे होतं ते झालेलं होतं आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो. आम्हाला खाय जेवायचं होतं, खरं मिसळ खायची होती. बार्बिक्यूची मिसळ जी आहे, थोरात बार्बिक्यू म्हणून, तर ही मिसळ जी आहे ना ती हडपसर साईडला पण आहे, पण खराडी साईडला ना छान असं हॉटेल आहे आणि त्या आतमध्ये आहे. म्हणून मग यांचं कसं होतं की आपण तिथं जाऊया खराडीमध्ये. तर आम्ही तिथून क्लिनिकमधून डायरेक्ट तिथं गेलो तर ते बंद होतं आणि जवळजवळ तिथून ना पंधरा वीस मिनटं लांब होतं ते क्लिनिकपासून. आणि तिथं गेल्यावर कळलं की ते बंद झालेलं आहे. आधी फोन करायला पाहिजे होता, पण काय नाही, आम्हाला वाटलं की ओपन असेल, गेलो तर ते बंद होतं. शेवटी मग जिथं आम्ही आधीपासून खातो, आधी खाल्ली आहे तिथंच आलो. हे बा थोरात बार्बिक्यू हे हडपसरचं आहे आणि इथं आलो होतो आम्ही. खरं तर पहिले दोन तीन वेळा आलो आहे आम्ही इथे आणि आत्ता पण ना यायचं प्लॅनिंग होतं इथे, पण हे जे हॉटेल आहे बार्बिक्यूचं ते ओपन आहे, रस्त्यावर ओपन आहे ते, त्याला शटर वगैरे किंवा असं काही नाही आहे. म्हणजे बाहेर जर धूळ वगैरे उडाली ना तर ती डायरेक्ट हॉटेलमध्ये आत शिरू शकते, कारण ते एक दुकानाच्या बाहेर त्यांनी असं केलेलं आहे. असो, तर इच्छा नव्हती यांची इथं यायची याच कारणामुळे. टेस्ट वगैरे काही नाही, टेस्ट वगैरे छान असते, पण ते ओपन असल्यामुळे ना इथं इच्छा नव्हती, म्हणून आम्ही खराडीत गेलो होतो. पण ते खराडीतलं बंद असल्यामुळे मग आम्ही इथेच आलो खाण्यासाठी. तर इथली मिसळ जी असते ना, कसं असतं, आपण इतर ठिकाणी जी मिसळ मिळते ना ती पण खूप छान असते, पण याच्यात काय असतं ना, चार प्रकारचे र रस्सा असतो, गोड, तिखट, एक नाशिकचा रस्सा असतो, एक कोल्हापूरचा रस्सा असतो, एक जैन रस्सा असतो आणि एक गोड रस्सा, असे चार प्रकारचा रस्सा असतो. परत पोहे, हे जे चार वाट्या ठेवलेल्या आहेत ना, त्यामध्ये एकामध्ये दही असते, एकामध्ये बटाट्याची सुकी भाजी असते, पोहे असतात, मटकी असते आणि कांदा असतो बारीक चिरलेला. तर छान ब्रेड पण ते असे ना बटरमध्ये शेकून देतात, तर छान लागते. रोहिणीतनं पण खाल्ली आवडीनं, आम्ही सगळ्यांनी मिसळ खाल्ली आणि घरी आलो. आणि येताना खरं सांगते एवढं कडक ऊन होतं, इतकं ऊन होतं की अक्षरशः चटके देत होतं ते अंगाला. आणि घरी आल्यावर छान जेवलो होतो, तर मग थोडंसं आराम वगैरे केला. रोहिणीत तर काही झोपत नाही, पण आम्ही दोघं आहे ना थोड्या वेळ का असे ना एक पंधरा वीस मिनटं झोपलो होतो. आणि उठल्यानंतर मग मला एक साडी पिकोफॉल करून घ्यायची होती, तर ती करून घेतली मी. एक ड्रेस जो होता त्याला अल्टर करायचं होतं, ते करून घेतलं. आणि त्यानंतर चहा वगैरे करून मग संध्याकाळ झाली होती, तर ती मिसळ जी होती ती केव्हाच हे झाली होती, पचली होती. म्हणजे रोहिणीतला ना भूक लागली होती, सारखं मागे लागला होता का पास्ता बनव, पास्ता बनव. कारण मी पास्ता गेल्या महिन्यातच किराणामध्ये पास्ता आणला होता, पण मसाला आणलेला नव्हता. त्याचा मसाला जो होता ना त्यावेळेला तिथं अवेलेबल नव्हता, तर मिळाला नव्हता. मग तो नुसता पास्ता कसं बनवणार ना, म्हणून मग तो त्या दिवसापासून पडलेलाच होता. आणि आता कालच्या दिवशी ना मी एक आता काय गावालाच जायचं आहे म्हणून फक्त ज्या लागणाऱ्या दोन चार गोष्टी होत्या ना त्याच आणल्या कालच्या दिवशी. तर तिथं मसाला होता तर मग सोबत घेऊन आले होते. तर रोहिणीचं कालपासूनच सुरू होतं पास्ता बनवू, पण कालचा दिवस आणि आज सकाळी बाहेर खाल्ल्यामुळं काही झाला नाही, नाही तर आज सकाळीच आम्हाला पास्ता खायचा होता. तर संध्याकाळचे सहा वाजले होते, साडेसहा झाले होते आणि पास्ता यांची पण हे होती की यांना पण खायची होती. मग म्हटलं चला रात्रीचं जेवण आहे ते पास्त्याचं पास्ताच बनवू. आणि वाटलंच की नाहीच झालं तर मग थोडंफार छोटं मोठं काहीतरी नंतर बनवून घेईल, पण आता पास्ता बनवत होते. तर कांदा जो होता ना तो असा छोटा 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 नाही, असं एक छोटे मोठे तुकडे करून घेतले होते. एका स्लाइसमध्ये फक्त चार तुकडे, जेणेकरून बारीक पण नाही आणि फार जास्त मोठीही नाही, असे तुकडे करून घेतले होते. शिमला मिर्च हो होती ती पण चिरून घेतली होती. ख बघायचं ना तर मी शिमला मिर्च ना टाकत नाही, कारण रोहिणीतला ती आवडत नाही, तो खात नाही. पण या वेळेला ना सगळ्यांसाठी बनवणार होती, म्हणजे हे पण खाणार होती, मी पण खाणार होती, म्हणून म्हटलं चला घालूया शिमला मिर्च. तर कांदा, शिमला मिर्च आणि टमॅटो असं चिरून घेतलं होतं आणि तेल टाकून ना त्यामध्ये परतून घेतलं. त्याआधी ना कांदा वगैरे चिरण्याआधी ना मी पास्ता जो होता ना उकडून घेतला होता, बॉईल करून घेतला होता. पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि पास्ता जो होता तो छान असा उकडून शिज बॉईल करून घेतला होता, उकडून घेतला होता. आणि त्यानंतर त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलं गाळणीमध्ये आणि तेल टाकून कांदा, शिमला मिर्च, टमॅटो असं छान असं परतून घेतलं. आणि फार जास्त त्याला परतायचं नाही, फ असं थोडंसं फक्त कच्चापणा जाणं इतकंच ते भाजून घेतलं होतं. आणि त्यानंतर जो मसाला होता माझ्याकडे, जॉन्स अँड स्मिथ असं काहीतरी नाव आहे आणि तो पास्ता मसाला, तर तो मी तीन पॅकेट घातले होते. कारण तिथं असं दिलं आहे पंच्याहत्तर ग्रॅमला एक पॅकेट असं, पण मी असं मोजत वगैरे नाही, अंदाजेच घालते, क्वांटिटी बघते आणि त्यानुसार. तर यामध्ये मी तीन मसाल्याचं पॅकेट जे असतं, मॅगीचं मसाल्याचं पॅकेट जसं असतं तसंच ते पण होतं, तर तीन पॅकेट घातले होते. आणि ते घालून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. आणि नंतर थोडासा मस सॉस पण घातला होता मी, टोमॅटो सॉस, ते स्किप झालं माझ्याकडून, पण फार जास्त नाही, एक नॉर्मल टेस्टसाठी म्हणून थोडासा मी टोमॅटो सॉस घातला होता. आणि त्याला दोन तीन मिनटं वाफून घेतलं आणि मस पास्ता जो आहे तो रेडी आहे. रोनितला खूप आवडतं. मी बऱ्याचदा पास्ता मसाला पास्ता जो आहे तो करत असते. तर आता आम्ही पास्ता खाऊन घेतो. आणि आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल, जे की बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलेलं नसतं, त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.